जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धवलसिह मोहिते पाटील यांनी काल सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या राजीनामा पत्रात अनेक खोट्या गोष्टींचा उल्लेख केलाय. धवलसिह मोहिते पाटील हे आजपर्यंत अनेक पक्ष फिरून आले. वास्तविक पाहता ते भाजपमध्ये जाणार हे आम्हाला आठवड्यापूर्वीच कळालं होतं. आपल्या राजकीय स्वार्थासाठी धवलसिह मोहिते पाटील यांनी आजपर्यंत अनेक पक्ष बदलले आहेत. ते नेहमी जिथं सत्ता तिथे तिकडे ते जातात. त्यांना कुठल्याही पक्षाशी काही देणं घेणं नाही. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना भेटून काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली होती. शिंदे साहेबांनी सन्मानानं जिल्हाध्यक्ष केलं. त्यांना कायम साथ दिली असताना सुद्धा जाताना सन्मानाने न जाता शिंदे परिवाराबद्दल विष ओकून गेले. पद घेताना नेत्यांचं 10 वेळा हात जोडायचे आणि जाताना त्याच नेत्यांवर टीका करायची ही कुठली पद्धत आहे, असा सवाल काँग्रेसचे चेतन नरोटे यांनी उपस्थित केला आहे.
काल राजीनामा दिला. आपण सगळे ज्ञात आहात, जिल्हा अध्यक्ष होत असताना त्यांनी शिंदे साहेबाला 10 वेळा भेटले. शिंदे साहेबांनी मोठ्या मनानं धवलसिंह मोहिते पाटलांना जिल्हा अध्यक्षपद त्यांनी दिलं होतं. जिल्हा अध्यक्षपद आपण घेत असताना साहेबांना आणि त्यांचं नेतृत्व मान्य करून, काँग्रेस पक्षाचं नेतृत्व मान्य करून तुम्ही इथं आलात आणि आम्हाला 8 दिवस अगोदरच माहिती झालं होतं की धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत. ते कधीही कुठल्या पक्षाचे होऊ शकत नाहीत. जिथं सत्ता असते हे लोक जात असतात. पहिले भाजपमध्ये होते, नंतर शिवसेनेमध्ये गेले, नंतर काँग्रेसमध्ये आले. आता काँग्रेसमध्ये जात असताना ज्या नेत्यांनी तुम्हाला जिल्हाध्यक्षपद केलं, पदं घेताना हात जोडून घ्यायचं आणि पद सोडताना त्याच नेते मंडळीवर टीका करायचं, हे धवलसिंह मोहिते पाटलांनी खोटं बोलणं सोडून द्यावं. त्यांनी ज्यावेळेस अडचणीत होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यांचं मत आहे की माझ्या घराण्यामध्ये मला कोण चौकशी केलं नाही, मी अडचण असताना मला कोण विचारलं नाही. 2 वेळा मीच मोहिते पाटील पद्मजा मोहिते पाटील त्यांचा नंबर देखील माझ्याकडे फिट आहे. मी शिंदेसाहेबांना दोन्ही वेळेस त्यांचा नंबर दिला. दोन्ही वेळेस शिंदेसाहेबांनी त्यांना फोन लावला किंवा काही अडचण असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे. एवढंच नव्हे तर विजयदादा मोहिते पाटील साहेब व Maharashtra चे आमचे अध्यक्ष सर्वस्वराव पवार साहेब ह्यांच्या हातून अकलूजला शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार, नागरिक सत्कार ठेवला होता. शिंदे साहेबांची 84 वाढदिवस अकलूजमध्ये किमान एक 50,000 लोकांमध्ये त्यांनी मोहिते पाटलांनी बोलून केला. अकलूजमध्ये जात असताना शिंदे साहेबांनी पद्मजा ते मोहिते पाटलांना फोन लावला की मी तुमच्या घरी इच्छितो आणि तुमच्या अडचण जे आहेत मला तुम्ही सांगा. त्यावेळेस पद्मजा मोहिते पाटलांनी सांगितलं की आम्ही पूर्ण फॅमिली पुण्यामध्ये आहे, आम्ही कोणी घरी नाही. त्यावेळेस देखील त्यांनी घरी जायचा प्रयत्न केला. तुम्ही खोटं बोलत असताना तुम्हाला कोण विचारलं नाही, माझी कोण चौकशी केली नाही. तुमच्या खुद्द आईसाहेब त्यांना शिंदेसाहेबांनी 2-3दा फोन लावला, माहिती घेतली. तुम्ही अडचणीत असताना सांगता की मी लोकसभेला काम केलो, तुम्ही तर एक वर्ष लोकसभेच्या अगोदर फरार होता, काँग्रेस भवनमध्ये आला नाही. दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलात की काँग्रेस पक्षामध्ये शिंदेचं साहेब चालू आहे, काँग्रेस पक्षामध्ये ताईवर साहेबावर त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही लोकसभेला काय काम केलात? भारतीय जनता पार्टीचं काम केलात, विधानसभेला राम सातपुतेचं काम केलात. खरं तर पक्षाने मागं असताना राष्ट्रवादी पक्षाची मागणी होती की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, जनसेवाच्या लोकांनी सगळ्यांना आदेश दिला की भारतीय जनता पार्टीचं काम करा. आणि ते फोटो देखील सगळीकडे व्हायरल झाले की देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेले. त्यावेळेसच राष्ट्रवादीची मागणी होती त्यांना पक्षांना काढा. तरी पण शिंदे साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना त्या पदावर ठेवलं, काम करायला संधी दिली. आता विधानसभेला देखील त्यांनी त्या ठिकाणी राम सातपुतेचं काम केलं, ते देखील रिपोर्ट होते. पण जाता जाता पक्षाला नावं ठेवणं, ताईंना व शिंदे साहेबांना टार्गेट करणं हे खोटं बोलण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे. केवळ सत्ता असती त्या ठिकाणी हे लोक जातात, हे कुठल्याही पक्षाचे राहणार नाहीत किंवा हे पक्षाचे कुठल्या त्यांनी देणं घेणं नाही. केवळ भारतीय जनता पार्टी सत्ता राम सातपुते यांच्या माध्यमातून स्वतःवरची केस गुन्हा काढून घेण्याकरता ते स्वतः देवेंद्र फडणवीसला भेटले होते. त्यांची मदत घेऊन त्या ठिकाणी ते फरार असताना अकलूजमध्येच राहायचे, पण गृह खातं देवेंद्र फडणवीस साहेबाकडे होतं म्हणून त्यांना मदत झाली आणि हे बरेच दिवस त्यांच्याबरोबरच होते. आज ते फक्त उघड झाले, लोकांना कळायला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत. पण ह्यांचा बराच दिवस प्रयत्न चालू होता भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं, ते गेलेले आहेत. तरी माझ्यावर देखील सांगितलं की नरोटेंच्या वार्डात लोकसभेला त्यांचा प्रभाग मायनस होता. तर माझी विनंती आहे की माहिती घेऊन आपण बोलावं. लोकसभेला ताईंना ह्या ठिकाणी माझ्या प्रभागात तर 9441 मतं हे काँग्रेस पक्षाला आहेत आणि राम सातपुते भारतीय जनता पार्टीला 7486 मतं आहेत. माझ्या प्रभागातून 1950चा लीड ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला होता. हे देखील आपण आरोप करताना माहिती घेऊन तुम्ही बोलावं. आपण साहेबाला ताईला काँग्रेस पक्षाला टार्गेट करत असताना एक मान सन्मान जिल्ह्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी मिळाला, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मिळाला, ते आपण विसरलात आणि स्वतःहून राजीनामा दिलात. तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही ताईंचा फोटो घालत नाही, साहेबांचं नेतृत्व मान्य करायला नाही, अनेक लोकांना बोलवत होता, हे आम्हाला माहिती असताना देखील एक मोठ्या मनाने शिंदे साहेबांना तुम्हाला संधी दिली. पण आज ते तुम्ही सन्मानानेच गेला, बरं झालं. कारण का लोकांची मागणी होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीवर हात जुळवता, भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये तुम्हाला अनेक लोकांनी बघितलं होतं, मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांना भेटलेलं बघितलं होतं, तरी देखील एक मोठ्या मनाने पक्षाने तुम्हाला आजपर्यंत ठेवलं. पण जाताना ह्या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही सन्मानाने खुर्चीवर बसलाय, सन्मानाने तुम्ही खरं घरी जात असताना काँग्रेस पक्षाबरोबर साहेबावर टीका करायला नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही जाता आता सगळ्यांनाच ह्या ठिकाणी एक काँग्रेस अध्यक्ष म्हणून जे मागचे आहेत त्यांना आज देखील सन्मानाने आम्ही सगळे बोलतो, वागणूक देतो. तुम्ही तो जाता आता तेवढं देखील विचार केला नाही की आपण ह्या पक्षामध्ये 2 वर्ष काम करत असताना एवढी मोठी पक्षाने संधी दिली, शिंदे साहेबांनी संधी दिली, पण जाता जाता तुम्ही विष वकण्याचं काम ह्या ठिकाणी दादा केलात, हे कुणालाही जिल्ह्यातल्या व शहरातल्या लोकांना आवडलं नाही. काही कारण नसताना नेते मंडळ टार्गेट करणं, आमच्यासारख्या लोकांना डिपॉझिट जप्त झालं. अरे मी तर डिपॉझिट जप्त झालं हे निवडणूक पैलवान असतं, कोणतरी पडत असतं, कोणतरी येत असतंय, जय पराजय होत असतंय. मला पक्षाने संधी दिली त्यामुळे लढलो आहे आणि ह्याच्या पुढे देखील पक्षाचं काम करणार नाही, मी रडणार नाही, लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे जय पराजयाचा आम्ही कधी विचार केला नाही. पक्षाने जी संधी दिली त्या संधीचा ह्या ठिकाणी आपण प्रयत्न केला आहे निवडणूक लढवायचा. अख्ख्या Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना ह्या